बलवार के एल, मुख्याध्यापक, केंद्रीय प्राथमिक शाळा नरसी, तालुका नायगाव, जिल्हा नांदेड. नवीन शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस अंतर्गत माननीय जिल्हाधिकारी राहुलजी कर्डिले सर, माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी श्रीमती मेघ मेघना कावली मॅडम, माननीय शिक्षणाधिकारी प्राथमिक श्रीमती वंदना फुटाणे मॅडम, माननीय गटविकास अधिकारी आदरणीय मिरजकर साहेब, माननीय गट शिक्षणाधिकारी श्री सुरेश पाटील सर यांच्या मार्गदर्शक सूचनेप्रमाणे जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा नरसी येथे नवीन शैक्षणिक वर्षाची सुरुवात दिवाळीसारखी धूमधडाक्यात करण्यात आलेली आहे. पहिल्या प्रथम शाळेमध्ये सर्व नवगत मुलांचे या ठिकाणी स्वागत करण्यात आलेले आहे आणि त्यांना पाठ्यपुस्तक, सात नंब सात नंबरचे टेबल याप्रमाणे प्रत्येक टेबलवर त्यांची योग्य प्रकारची तपासणी करून त्यांचे अखेरला माहितीपत्रक भरून घेण्यात आलेलं आहे. सर्व विद्यार्थ्यांचं आदरणीय गटविकास अधिकारी, आदरणीय लेखाधिकारी जिल्हा परिषद नांदेड, सरपंच साहेब, केंद्रप्रमुख साहेब, ग्रामविकास अधिकारी, गावातील सर्व प्रतिष्ठित नागरिक, महिला भगिनी, पालक वर्ग, अंगणवाडीचे कर्मचारी, आरोग्य कर्मचारी या सर्वांच्या वतीने अतिशय उत्कृष्ट असं इयत्ता पहिलीच्या विद्यार्थ्यांच्या तपासण्या करून त्यांच्या सर्व मुलांचं या ठिकाणी स्वागत करण्यात आलेलं आहे. अतिशय जोरदार हा कार्यक्रम शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीसचा जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळेमध्ये साजरा करण्यात आलेला आहे. सर्व विद्यार्थ्यांना पाठ्यपुस्तक वाटप करण्यात आलेले आहेत. आलेल्या सर्व विद्यार्थ्यांचं पूर पुष्पगुच्छ देऊन सर्व मान्यवरांच्या हस्ते स्वागत करण्यात आलेलं आहे. अतिशय शैक्षणिक वातावरणामध्ये अतिशय आनंदमय वातावरण आज या जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळेमध्ये निर्माण झालेलं आहे आणि प्रत्यक्ष दहा दहा वाजता अध्यापनाला सुरुवात करण्यात आलेली आहे. अशा प्रकारे हा सुंदर कार्यक्रम महाराष्ट्र शासनाच्या नियोजनाप्रमाणे या शाळेमध्ये संपन्न झालेला आहे आणि दुपारी मध्यान्ह भोजनामध्ये शालेय पोषणाच्या मेनूप्रमाणे जेवण आणि धान्यादी वस्तूप्रमाणे कडधान्य आणि आजचा पहिला दिवस असल्यामुळे स्वीट विद्यार्थ्यांना या ठिकाणी देण्यात आलेला आहे. अशा प्रकारे शाळेची सुरुवात अतिशय आनंदात करण्यात आलेली आहे. या सुरुवातीसाठी गावातील सर्व मान्यवर आणि यांनी प्रभात फेरीच्या माध्यमातून आणि जाहिरातीच्या माध्यमातून, बॅनरच्या माध्यमातून शाळेची सुरुवात अतिशय धूमधडाक्यात करण्यात आलेली आहे.